स्त्रियाचा उद्धार करणाऱ्या या आद्य शिक्षिका, ज्यांनी शिक्षणाचा काय केला, श्री गणेशा केला, अशा क्रांती ज्योती मुख्याध्यापिका पण होत्या त्या.
काग बसा.
अशा या क्रांती ज्योतीला माझा त्रिवार वंदन करून मी माझ्या दोन शब्दाला सुरुवात करते. तर या ठिकाणी आता बऱ्या आपल्या मुलींनी जे गीत तुम्हाला ऐकवलं, त्या गीतातून आपल्याला बरंचसं काही घेण्यासारखं आहे की स्वाभिमानानं जगायचं. कुणी शिकवलं आपल्याला? सावित्री माईनी शिकवलं. स्वाभिमानानं स्त्रियांना जगता यावं यासाठी त्यांनी त्यांचं पूर्ण जीवन झगडत व्यतीत केलं. त्यावेळेचा जो काळ होता तो अतिशय अडचणीचा काळ होता. त्यांच्यावर अनेक संकट आली. ज्यावेळी त्यांनी त्यांच्या पतीसोबत हे काम करायचं त्यांनी ठरवलं, त्यावेळी त्यांना स्वतःला आधी काही पण अक्षर सुद्धा येत नव्हतं.
ऐका.
अगोदर त्यांनी त्यांच्या पतीकडून शिक्षण घेतलं, अ आ ई शिकल्या, वाचायला शिकल्या आणि मग त्या शिक्षिका झाल्या. त्यावेळी स्त्रियांना बाहेर पडणं अतिशय कठीण होतं, अशी परिस्थिती होती त्या काळामध्ये. तर तशा अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी झगडण्याचं काम केलं आणि स्त्रियांना गोळा करून त्यांनी जी पहिली शाळा काढली, सरांनी सांगितलं की पुणे येथील बुधवार पेठेत भिडे यांच्या वाड्यामध्ये पहिली स्त्रियांची शाळा सुरू झाली. तर त्या ठिकाणी ज्यावेळेस सावित्री त्यांच्या घरून त्या वाड्यामध्ये शिकवण्यासाठी रस्त्याने येत होत्या, त्यावेळेस लोक त्यांच्या अंगावर शेणाचे गोळे फेकत होते, खडे फेकत होते. त्यांनी शेणाचे गोळे झेलले, खडे झेलले आणि तरी सुद्धा त्यांनी आपलं काम करायचं सोडलं नाही. तर आपण त्यांच्याकडून कोणता गुण घेतला पाहिजे की काही झालं, कितीही संकट आली तरी पण आपण आपल्या हाती घेतलेलं काम कधी सोडायचं नाही. त्याचा पूर्ण त्याला केल्याशिवाय त्याचा काम सोडायचं नाही, हे त्यांच्याकडून आपल्याला शिकायचं. तर त्यांनी काय करायच्या, गोळे अंगावर टाकत असताना त्यांची साडी खराब व्हायची. शेणाचे गोळे फेकल्यावर, चिखल फेकल्यावर, कधी कधी खडे लागल्यावर मार लागायचा, रक्त निघायचं, तरी सुद्धा त्या माईनं आपलं काम सोडलं नाही. आणि त्या वाड्यात आल्यानंतर ते एक साडी शिल्लक ठेवायची. का बरं शिल्लक ठेवायच्या? कारण त्यांच्या अंगावर जे शेण टाकलं होतं, चिखल टाकलं होतं, त्यामुळं त्यांची साडी खराब व्हायची, म्हणून त्या एक साडी सोबत ठेवायच्या आणि मग नंतर ती बदलून ती नेसून मग काम करायच्या. अशा पद्धतीनं कितीही संकट आले, कितीही त्रास झाला, अत्याचार केला त्यांच्यावर, तरी पण त्यांनी स्त्रियांना शिकवण जी द्यायची होती ते काम त्यांनी सोडलं नाही. आज जर त्या काळात जर या सावित्रीमाई जन्मल्या नसत्या, त्या नसत्या, तर आज आपण या ठिकाणी उपस्थित राहू शकलो नसतो. तुम्ही पण शाळेत आल्या नसता आणि आम्ही पण इथं काम करू शकलो नसतो. तर हे सगळं काम की जे आपल्यापर्यंत पोहोचलंय ती कुणामुळं? सावित्रीमाईमुळं. तर अशा ह्या आद्य शिक्षिका सावित्रीबाई यांची आज आपण जयंती साजरी करत आहोत. तर या बालिका दिवस म्हणून साजरा केला जातो. का बरं बालिका दिवस म्हणून साजरा केला? कारण त्यांनी मुलींच्या शिक्षणाची सुरुवात केलेली आहे, मुलींच्या शिक्षणाचा श्री गणेशा केलेला आहे, म्हणून त्याला बालिका दिवस म्हटलेला आहे. तर आता सरांनी सांगितलं की प्रत्येक क्षेत्रामध्ये आपली स्त्री पोहोचली आहे. तुम्ही कंडक्टर स्त्री बघितली का? कंडक्टर हो. तर कुठं ड्रायव्हर सुद्धा आहे. कुठल्याही क्षेत्रात आज स्त्री ही पोहोचलेली नाही असं नाही. प्रत्येक क्षेत्रात आपल्या महिला काम करत आहेत आणि चांगल्या प्रकारे कार्य करत आहेत. तर अशा प्रकारे आपण आता सुद्धा पाहत आहोत की 10वी 12वीचे निकाल जाहीर झाले.
ए, लक्ष द्या.
10वी 12वीचा निकाल जाहीर झाला की दुसऱ्या दिवशी पेपरला सगळ्या मुलींचेच फोटो पाहायला मिळतात. सगळ्या क्षेत्रात पहिल्या नंबरवर, मेरिटवर, राज्यात, जिल्ह्यात सगळीकडं मुली आपला क्रमांक म्हणजे आपला नंबर त्या ठिकाणी मिळवत आहेत, अग्रेसर आहेत. तर हे सगळं श्रेय कुणाला जात आहे? आपल्या सावित्रीबाईंना जाते. तर अशा प्रकारे मला या ठिकाणी दोन शब्द बोलण्याची संधी सरांनी दिली, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद आणि माझे दोन शब्द संपवते. तुम्ही पण शांततेने ऐकून घेतलात त्याबद्दल तुमचं पण कौतुक आणि मी माझी जागा.